या देशाच्या निवडणूक आयोगाने काल जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निर्णय दिला तो अतिशय चुकीचा निर्णय दिलेला आहे. आणि आम्ही तर हे गृहीत धरून होतो की शिवसेनेचा निर्णय ज्या पद्धतीने दिला तशाच पद्धतीने राष्ट्रवादीचा सुद्धा निर्णय हे निवडणूक आयोग करेल. कारण निवडणूक आयोगाच्या पाठीमागं त्यांना सांगणारे, ज्याला काही सुप्रियाताई म्हणतात की अदृश्य शक्ती, तशी शक्ती आहे आणि ते शक्ती जसा काही निर्देश देईल त्याप्रमाणे निवडणूक आयोग निर्णय घेत असतो. आता निवडणूक आयोग हा काही वेगळा राहिलेला नाही. पूर्वीचा निवडणूक आयोग हा स्वतंत्र होता, तसे आता स्वतंत्रता त्यांना राहील. त्यांनाच काय, सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या केंद्रीय संस्था आहेत वेगवेगळ्या आज आपण पाहतो, मग त्याच्यामध्ये ED असेल, CBI असेल, इन्कम टॅक्स असेल, ह्या सगळ्या संस्था त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात आणि नाही त्या लोकांना त्रास देतात. मी तर असं म्हणाल की या देशामध्ये इंदिरा गांधींनी तरी जाहीर केली होती आणीबाणी, परंतु आणीबाणी घोषित न करता तशा पद्धतीचं काम या देशामध्ये या भाजपच्या सरकारकडून केलं जातं आहे, हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आणि आज कालचा निर्णय जो झाला, खरं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही 25 वर्षापूर्वी पवारसाहेबांनी स्थापन केलेली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये, या राज्यामध्ये आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते काम करतात. कालचा निर्णय जरी अजितदादाकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पक्षाचं नाव आणि त्याचप्रमाणे या चिन्हाच्या बाबतीमध्ये घड्याळ चिन्ह त्यांना दिलेलं आहे, हे खरं तर दबावाखाली झालेलं काम आहे. आणि म्हणून यामुळं काही पवारसाहेबांच्या जे काही आज नाव मिळेल, जे काही चिन्ह मिळेल त्याचं नुकसान होईल असं नाही. कारण जनमानसामध्ये पवारसाहेबांनी जे काम केलं आहे आत्तापर्यंत गेल्या 45 वर्षात ते पूर्ण लोकांच्या मनावर ठसलेलं आहे. आणि इतकंच नाही तर पवारसाहेबांना सोडून गेलेली मंडळी पवारसाहेबांच्या आशीर्वादामुळंच मोठमोठ्या पदावर बसली गेले 20-20 वर्ष ते या पदावर काम करतात आणि जाताना त्यांची अडचण वेगळी होती हे मी समजू शकतो, जनतेला ते माहीत आहे. परंतु विकासाकरता गेलो, 20-20 वर्ष सत्तेवर राहणारी माणसं मग काय करत होते आत्तापर्यंत की जे काही आज विकासाची त्यांना गरज वाटली, परंतु विकास वगैरे काही नाही, त्यांची अडचण वेगळीच होती म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. आणि या वयामध्ये ज्यांना मोठं केलं, ज्यांना मुलं म्हणून मानलं, अगदी अजित पवारसाहेब जरी पुतणे असले तर मुलासारखं प्रेम त्यांनी केलं आणि म्हणून त्यांना लोकसभा असेल, पहिली निवडणूक लोकसभेची त्यांना उमेदवारी दिली, त्यानंतर विधानसभेची दिली आणि जे काही मोठ्या फरकाने येत होते ते त्याच्यामध्ये पवारसाहेबाचा फार मोठा वाटा आहे हे विसरले सगळे. आणि आता मात्र पवारसाहेबांच्या चुका ते दाखवायला लागले. आता काहीतरी पक्ष सोडायचा, नेता सोडायचा आणि त्या भाजपला साथ द्यायची, का द्यायची? तर त्याची कारणं आत्ताच मी सांगितलेली आहेत. त्या कारणामुळंच काही फार फरक पडणार नाही. तुम्हाला सांगतो, आज जनतेमध्ये जे काही एक आमदारसुद्धा गेलेले आहेत, एक अनुभव सांगतो तुम्हाला. 80 सालानंतर अंतुले साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्या वेळेला जवळजवळ 45 आमदार पवारसाहेबाला सोडून गेले होते आणि 6 आमदार फक्त राहिले होते. आणि 85ला मी स्वतः निवडणूक केलेली. 85च्या निवडणुकीमध्ये जेवढे सोडून गेले तेवढे पराभूत झाले आणि नवीन आमच्यासारखे चेहरे सगळे त्या ठिकाणी निवडून आलेले, हे त्यांनी विसरू नये. हा जिल्हा राष्ट्रवादीचा पवारसाहेबाला मानणारा जिल्हा आहे, आज नाही अनेक वर्षापासून आहे. म्हणून या जिल्ह्यामध्ये सुद्धा सोडून गेलेली जी काही मंडळी आहेत त्यांचा निर्णय काय होणार आहे हे मी सांगितल्याप्रमाणे ते निश्चितपणे तशाच पद्धतीने जनता त्यांना मानणार नाही, जनता त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. पवारसाहेब नेते म्हणून त्यांना निवडून दिलं, त्या पक्षाचं चिन्ह होतं, पक्षाचं नाव होतं आणि पवारसाहेबासारखा नेता होता म्हणून त्यांना यश मिळालं. यावेळेला सुद्धा आमचे 6 आमदार होते, 6चे 8 होतील, परंतु 5 सुद्धा होणार नाही. अशा प्रकारचं वातावरण आज या जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसं, कामगार असेल, कारण कामगारासाठी निर्णय घेतले, औद्योगिकरण तरुणांना काम मिळावं हाताला म्हणून औद्योगिकरण या राज्यामध्ये नुसतंच पुणे जिल्ह्यामध्ये नाही केलं तर राज्याच्या ठिकठिकाणी, नागपूर असेल, अमरावती असेल किंवा आणखीन काही उदाहरणं, पुणे जिल्ह्यात तर मोठ्या प्रमाणात झाली. नगरची MIDCसुद्धा त्यांचा फार मोठा त्याच्यामध्ये वाटा आहे, हे विसरता येणार नाही. आज जी काही काही हजार कामगार त्या ठिकाणी काम करतात ती पुणे ही पवार साहेबाची, हे कामगारांना माहिती. त्यामुळं कामगार त्यांच्या नेतृत्वाशिवाय दुसरीकडं मत देणार नाही आणि मानणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो.